नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 18 मे 2024. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. खूप त्रास होत असेल का हो?
आता या उन्हामध्ये त्रास, मग आता त्रास होतो ना.
काय भाव विकली दादा आज सांगा ना? 100 100 रुपये कॅरेट मित्रांनो.
नंबर लावलाय नंबर, आता काय करताय?
लावलाय नंबर. 100 रुपये कॅरेट फक्त. अशा प्रकारचा माल आहे. सेंट व्हेरायटी का? Saint variety. किती कॅरेट विकले आज? हे काय खाली झाले? बाकी अजून काय आणलं होतं?
बाकी काय नाही, कोबी चांगली होती.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
त्यांनी मला एक द्या ना, मग एक त्यांना द्या ना. रोज नेऊन तुम्ही
350 रुपये कॅरेट.
तुम्ही तरी
मामा काय भाव घेतली? 400. 400 रुपये कॅरेट.
200 होईल.
250 रुपये कॅरेट गवार.
गाडी किती?
आयरन हा 200 रुपये कॅरेट. दादा काय भाव दिला?
आता 250 रुपये दिला.
हा
250 रुपये गोल्टी दिली.
हा का?
हा.
तुमचा घेतो. किती कॅरेट आणले होते आज?
5-6 कॅरेट आणले होते ना आज.
आता किती राहिले?
आता एकच कॅरेट राहिले, शेवटचं कॅरेट झालं.
ठीक. काय भाव विकला आज?
आज 250 रुपये गोल्टी विकली नाही.
250 रुपये. अशा प्रकारचा माल. सुपर क्वालिटी नाही का अजून?
सुपर आहे ना, आता आपण पाण्या पावसामुळे गर्दी झाल्यामुळे आज घाई करायची वेळ आली.
ठीक आहे, ठीक.
रात्री पाऊस भरपूर जोरात झाला.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गाव मातोरी, दरी मातोरी.
तालुका?
हा.
तालुका?
तालुका जिल्हा नाशिक.
ठीक, धन्यवाद.
सभापती आणि
250 रुपये कॅरेट. हा.
देवदास पिवळे सभापती आणि आम्ही शेजारी असतो राहायला.
बरं, 250.
दादा टमाटा काय भाव दिला?
लक्ष राहू दे, नाही तर त्या बाऊला देऊन टाका.
टमाटा.
450 रुपये कॅरेट.
टमाटा दिला का? अरे टमाटा द्यायला का?
200 रुपये बंडल मित्रांनो, 5 किलो.
तू नाही जात आहे, नाही जात आहे, नाही जात आहे. अशा प्रकारचा टोमॅटो आहे मित्रांनो.
अरे भाऊ, मोबाईल काय?
अहो, नाही जाते इकडून. ओ, काय भाव दिला? 200. एवढे कॅरेट खाली केले. चांगलं. काय भाव जाते ताई? 150. 150 रुपये मित्रांनो. याचं वजन किती राहतं? 6, 5 किलो. 150 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, 5 किलो वजन जवळपास. बीट. बाबा, व्हेरायटी कोणती याची? बघू, लेबल आहे का? 4900 रुपयाला 20 कॅरेट, 245 पडले.
हो. नेमकं काय?
माझं चॅनल. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला आहे. माल पाहू शकता, 5300 रुपयाला 20 कॅरेट. धरा बाबा.
कोणाला आहे?
बाबाकडे लेबल आहे.
हो, कोणाला आहे? हे कोणाला आहे?
मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची आहे. माल पाहू शकता, 5700 रुपयाला 19 कॅरेट का? 5700 रुपयाला 19 कॅरेट. येतो, पाहू द्या. 850ला, 4850ला 7 कॅरेट. व्हेरायटी माहिती आहे का? हा, ध्रुवा. हे किती? 1200. ओ, लेबल द्यायचं. 950 रुपये कॅरेट.
हे कोणाला आहे?
आहे का? हे आहे का? 3500 रुपयाला 3 कॅरेट. बरं, चांगलं गेलं बाबा. दादा, व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे? ध्रुवा. गावठी कैरी 120 रुपये कॅरेट.
कैरी कोणाला आहे?
जरा
आहे का संतानाला?
3900 रुपयाला 12 कॅरेट. 325 गेलं वाटतं. थांब पाहतो. हे पावत्या ठेवा जरा सांभाळून.
काय भाव गेली?
400 म्हणतात बाबा. 2850ला 7 कॅरेट. धरा बाबा,
काय भाव गेली?
काढू ना आपण एक.
त्याचा लिलाव झालाय.
नाही माहीत नाही दादा. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी गेलेली आहे 570 रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटी 570. मित्रांनो, चायना काकडी अशा प्रकारची 450 रुपये कॅरेट. 450 ना? कोणती व्हेरायटी दादा ही
बारा नाही माहिती.
माहीत नाही. चायना काकडी 450. काय भाव गेली?
4.5.
ठीक. 175 रुपये कॅरेट. धरा दादा. ही वाली का? हे ना बघू. 1250ला 7 कॅरेट. लांबडी किती?
178.
178 रुपये कॅरेट. 165 रुपये कॅरेट. द्या एकदा. हे किती गेलं? 240. घ्या ना, घ्या. झालं का? 240 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मेघना व्हेरायटी.
270 रुपये कॅरेट मेघना. जरा हे ठेवा खिशात, झालं काम.
270 रुपये गेले.
हां, चांगलं गेलं.
यांचा घेतला का या टोपीवाल्याचा?
घेतो ना, घेतो ना. 270 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 1450ला 7 कॅरेट मित्रांनो. 268 रुपये कॅरेट, 268. अरे बाबा, बाजारभाव काढायचा आहे मला बघ. कोणती व्हेरायटी आहे दादा ही? 3200ला. आज कमी गेलो, कमी गेलं का? कमी गेलं. 320 रुपये कॅरेट. माल तर चांगला आहे. 320.
याला यावा चांगला आहे ना एवढं?
5000ला 10 कॅरेट, प्रगती व्हेरायटी.
व्हायरस बिरस नाही जास्त. जाम झाले. तिसरा कुठं आहे आता, असं पार गोळा व्हायला लागला. इटच लय आहे ना हो.
आज काय बघितलं?
मग तुम्ही याल ना. दादा, काय आणलं होतं आज? कोणती व्हेरायटी? काय केलं? 5400ला 10 कॅरेट.
540 रुपये.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं? कोकणगाव. ठीक आहे, धन्यवाद. समाधानी आहात?
हो, मग समाधानी. पाऊस लवकर पडायला पाहिजे.
ओके, ठीक आहे. 540 रुपये कॅरेट. 180 रुपये दर. 200 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल 48.
निर्मल 48. 220 रुपये जरा. काय कोणाला आहे? 220. 235. 2800ला 12 कॅरेट.
एक नंबर तू आता.
चांगला आहे ना माल? अच्छा. दादा, व्हेरायटी कोणती? 3200ला 11 कॅरेट. निर्मल का? धरा, ठेव. हे एक लेबल द्या. याला कागद आहे टाकलं, चला जाऊ द्या. 480 रुपये घ्या. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 480 रुपये कॅरेट. हे काय भाव गेलं म्हटलं?
480 गेले.
नाही ना, हे 512 गेलं ना? 512 रुपये कॅरेट. कोणता आहे? 120 रुपये. बारटोका का गेला नाही?
300 रुपये माल झाला.
120 रुपये. 210 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 210 रुपये ओझं. 225. दादा, कोणती व्हेरायटी हो?
15-22.
15-22. 225 रुपये ओझं. जरा 305 रुपये ओझं. 15-22 व्हेरायटी. बघू दादा. 305, 15-22 व्हेरायटी. तर मग हे का मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर 3300 रुपये शेकडा.
गावठी कोथिंबीर 5300 रुपये शेकडा.
हो बाबा.